Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Madhya Pradesh राज्यातून पिंपरी चिंचवड शहरात देशी कट्ट्यांची तस्करी करून विकणाऱ्या टोळीकडून पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या मालमत्ता विरोधी गुन्हे शाखा पोलीस पथकानं सात देशी कट्टे, चौदा जिवंत काडतुसे, दोन मॅगझिन आणि एक चारचाकी वाहन असा एकूण पंधरा लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच या टोळीतील पाच अट्टल गुन्हेगारांना मालमत्ता विरोधी गुन्हे शाखा पोलिसांनी आळंदी पोलीस स्टेशन हद्दीतून बेड्या ठोकल्यात. प्रदीप उर्फ अक्षय बाळासाहेब ढगे, सूरज अशोक शिवले, दोघेही राहणार आपटी, तालुका शिरूर, नवल वीरसिंग झांबरे, कमलेश उर्फ डॅनी कानडे आणि पवन दत्तात्रय शेजवळ, दोघेही राहणार नारायणगाव अशी बेड्या ठोकलेल्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांची नावे आहेत. यातील नवल वीरसिंग झांबरे हा मध्य प्रदेश जिल्ह्यातील बुऱ्हाणपूरचा मूळ रहिवासी असून तो तिथून देशी कट्टे, मॅगझिन आणि जिवंत काडतुसे आणून पिंपरी चिंचवड शहरातील गुन्हेगारांना आपल्या साथीदारांमार्फत विकत होता, असं पोलीस तपासात उघडकीस आलंय. विधानसभा निवडणुकींच्या तोंडावर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या मालमत्ता विरोधी गुन्हे शाखा पोलिसांनी ही महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे.
आता जे आगामी सण उत्सव जे चालू आहेत त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी आमच्या शहरामध्ये पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध शस्त्र तर कारवाई करण्याबाबतची मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने आमचे संपूर्ण गुन्हे शाखा त्या कामाला लागली होती. त्या अनुषंगाने आम्ही विविध प्रमाणे बात माहिती काढत असताना माझ्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, कदम, वीर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक मध्य प्रदेशातील तस्कर आहे, एक इसम आहे जो आपल्याकडे आयुक्तालयाच्या आधी म्हणजे पुणे जिल्ह्यात पुणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध शस्त्रांची विक्री करतो. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर छापा रचून त्याच्यावर कारवाई केली. त्याला दिनांक बारा रोजी त्यांना त्याला आणि त्यासोबत दोन इसमांना आम्ही पकड ताब्यात घेतले. त्यांच्याकडून त्यावेळेला आम्हाला तीन शस्त्र आणि स्कॉर्पिओ गाडी आणि इतर मालमत्ता मिळाली, मुद्देमाल मिळाला होता. त्याच्याकडे मग आम्ही त्यावर आम्ही आळंदी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास आम्ही केल्यानंतर तपास आणि त्यांनी ह्या तस्कर जो आहे नवल झांबरे नावाचा इसम आहे, हा नवल झांबरे नावाचा इसम हा बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश या ठिकाणी राहतो. तो तिथून शस्त्र आणून इकडे विकतो. मग त्यांनी ज्यांना अजून दोन इसमांना इथल्या सराईत गुन्हेगारांना शस्त्र दिलेले होते, पवन शेजवळ नावाचा, त्याच्याकडून आम्ही शस्त्र केलं आणि झांबरेकडून आणखीन तीन शस्त्र, असे आत्तापर्यंत आम्ही सात पिस्टल, चौदा राऊंड, त्यानंतर दोन मॅगझिन आणि आम्ही हे एक स्कॉर्पिओ गाडी अशी जवळ पंधरा लाख पंच्याण्णव पासष्ट हजाराचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि अजून आमची कारवाई चालू आहे. त्यामध्ये
पकडण्यात आलेल्या आरोपींवर या या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का?
हे जे आरोपी आता आम्ही आत्तापर्यंत आम्ही पाच आरोपी पकडलेले आहेत. त्यामध्ये.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.